गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पुण्यामध्येही कालपासून पावसाची संततधार सुरू असून शहरातील भिडे पूल पाण्याखाली गेलाय. खडकवासला धरण परिसरात रिमझिम पाऊस सुरू असून खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात 35,310 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. काल संध्याकाळपासून खडकवासला धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग मुठा नदी पात्रात सुरू असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. खडकवासला धरणातून पाणी सोडल्यानंतर डेक्कनला झेडब्रिज पाणी भरलं असून त्यातून अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. शहरात कालपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. नदीपात्र प्रवाही झाले आहेत. खडकवासला धरणातून 35,000 क्युसेसने विसर्ग सुरू असल्यानं पाणी वाहण्याचा वेग वाढला आहे. अशातच मध्यरात्री नदीत वाहून जाणाऱ्या गाड्या वाचवण्यासाठी पुणेकरांची धडपड सुरू होती. जीव धोक्यात घालून गाड्या नदीतून बाहेर काढण्याचे प्रयत्न केले जात होते. पुण्यातील घाटमाथा आणि धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस बरसतो आहे. भोर, वेल्हा, मुळशी, मावळ या भागात कालपासून जोरदार पाऊस सुरू आहे. अनेक भागात 100 मिलीमीटरच्या वर पावसाची नोंद झाली आहे. दासवे, लवासा भागात 166 मिलीमीटर पाऊस झाला आहे, तर मुळशी 194 मिलीमीटर, वेल्हा 150 मिलीमीटर, मावळ 144 मिलीमीटर, भोर कुरुंजी 139 मिलीमीटर पाऊस झाल्यानं धरणांच्या पाण्यात प्रचंड वाढ झाली आहे. खडकवासला धरणातून 35,310 क्युसेसने विसर्ग सुरू आहे. पानशेत धरणातून 8,320 क्युसेसनी विसर्ग सुरू आहे, तर वरसगाव धरणातून 6,395 क्युसेसनी विसर्ग सुरू आहे. दरम्यान येत्या 3 ते 4 दिवसात राज्यभरात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने घाटमाथा परिसरात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.